व्यासपीठावर उपस्थित नामदार हसन मुश्रीफ साहेब, नंदाताई बाभुळकर मॅडम आणि माजी आमदार राजेश पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी ही लढत लढत आहे आणि शोकाकुल अजित पवार साहेबांच्या कुटुंबियांना मी नमन करते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य विचारांना आणि समतेच्या महात्मा फुले यांच्या समतेच्या लढ्याला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानांच्या मूल्यांना मी नमन करून आज बोलणार आहे. आज माझं नाव मानसी कल्लाप्पा भोगण, मी माणगाव मतदारसंघातून जिल्हा परिषदची उमेदवारी ही लढत लढत आहे. या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षातून हे सर्व जे उमेदवार दिलेले आहेत हे एकापेक्षा एक उमेदवार आहेत आणि मी जनतेला एकच आव्हान करते, आज बाप गेला म्हणून आपण रडून लढायचं नाही तर लढायचं. नंदाताई बाभुळकर मॅडम आणि राजेश पाटील साहेब, माननीय नरसिंगराव गुरुनाथ पाटील साहेब आणि बाबासाहेब कुपेकर साहेब यांचं निधन हे चकवा देऊन गेलेलं आहे आणि त्यानंतर हे दोघंही लढलेले आहेत, तर त्याच पद्धतीने आपण लढायचं आहे आणि आपल्या पाठीशी एवढे खंबीरपणे हसन मुश्रीफ साहेब आहेत. एक आपल्यातला आमचा तुमचा पहाड हिमालय आणि एक कणखर बुलंद आवाज असे हे हसन मुश्रीफ साहेब आपल्या पाठीशी उभं असताना आपल्याला कोणाची भीती आणि कोणाचं काय. तर मी जनतेला एकच आव्हान करते, या 2 दिवसात तुम्हाला कोणत्याही याच्यात आमिष दाखवलं जाईल, पैशाने आपलं मत विकू नका. आपलं मत हे खूप मोलाचं आहे, हे कधीही विकलं जाणार नाही याची तुम्ही जबाबदारी घ्या आणि हे 3 दिवस तुम्ही लढा आमच्यासाठी आणि आम्ही नक्कीच तुम्हाला पुढे हे सर्व जे उमेदवार आहे हे नक्कीच विकास करतील ही खात्री मी आज तुम्हाला देते. आणि कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, एक एक मत हे मूल्याचं आहे आणि त्याच पद्धतीने आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुढे गेला पाहिजे यासाठी आपण सगळे 3 दिवस हे झटणार आहोत, एवढंच मी बोलेन आणि हीच खरी आपल्या अजितदादांची भावपूर्ण श्रद्धांजली असेल एवढं मी म्हणते आणि थांबते.